बीडच्या कुटे ग्रुपचे सर्वेसर्वा अर्चना कुटे आणि सुरेश कुटे यांच्या ज्ञानराधा बँकमध्ये हजारो कोटी रुपयांचा घोटाळा झालेला आहे. सर्वसामान्य नागरिक असेल, शेतकरी असेल, कष्टकरी असेल, शेतमजूर असेल, लहान मोठा व्यावसायिक असेल किंवा मग एखादा उद्योजक असेल, श्रीमंत माणूस असेल, अशा सर्व लोकांचे पैसे या बँकमध्ये अडकलेले आहेत. जवळपास हजारो कोटी रुपयांचा घोटाळा या लोकांनी केलेला आहे. त्यामुळे आता हे लोक सगळे अडचणीमध्ये आलेले आहेत, ठेवीदार अडचणीमध्ये आलेले आहेत. मागील जवळपास आठ दहा बारा महिन्यापासून या लोकांना त्यांच्या ठेवी वापस मिळत नाहीत, पैसे वापस मिळत नाहीत. कुणी आपल्या लेकराच्या शिक्षणासाठी, आरोग्यासाठी, लग्नासाठी, शिक्षणासाठी किंवा मग नोकरीसाठी, उद्योग व्यवसाय वाढवण्यासाठी या बँकमध्ये पैसे जमा केले होते. मात्र वेळेवर पैसे मिळत नसल्याने कोणाचं लग्न थांबलंय, कोणाचं शिक्षण थांबलंय, कोणाची शेती करण्याचे कामं थांबलेली आहेत. काही शेतकऱ्यांनी तर कर्ज काढून शेती केलेली आहे, कोणाच्या नोकरीची समस्या समोर आलेली आहे. अशा अनेक समस्यांना आता या ठेवीदारांना सामोरे जावं लागत आहे. मात्र हे सगळं सुरू असताना आता सुरेश कुटे हे जेलमध्ये आहेत. ही सगळी न्यायालयीन प्रक्रिया सुरू आहे. ईडी असेल, प्राप्तिकर विभाग असेल, पोलीस असेल, या सर्वांच्या माध्यमातून आता तपास सुरू आहे. मात्र पोलिसांना, न्यायालयांना आतापर्यंत काय काय प्राप्त झालेलं आहे, आता यापुढे काय होणार आहे, त्यांची एकूण संपत्ती किती जप्त करण्यात आली, त्याच्यावरती कर्ज किती आहे, त्याचा लिलाव होऊन या लोकांना त्यांचे पैसे वापस मिळणार आहेत का, त्यांच्या संपत्तीची एकूण किंमत किती आहे, एकूण ठेवीदार किती आहेत आणि एकूण किती कोटीचा घोटाळा झालेला आहे आणि पैसे कधीपर्यंत मिळू शकतात, या सगळ्या गोष्टीचा आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मी पत्रकार हनुमान शेरे. बीडच्या कुटे ग्रुपचा विचार करायला गेलं तर महाराष्ट्र आणि देश तसेच विदेशामध्ये देखील कुटे ग्रुपचे मोठमोठे उद्योगधंदे होते. त्यांनी उद्योग क्षेत्रामध्ये मोठं यश मिळवलेलं होतं आणि त्यांची ज्ञानराधा मल्टीस्टेट बँक देखील होती. या बँकेच्या जवळपास त्यांच्या महाराष्ट्रामध्ये बावन्न शाखा होत्या आणि या बावन्न शाखामध्ये लाखो हजारो ठेवीदारांच्या ठेवी होत्या. त्यांच्यावरती प्रचंड विश्वास होता आणि त्यामुळेच नागरिकांनी आपले पैसे त्यांच्या बँकमध्ये ठेवलेले होते. मात्र मागील वर्षी कुटे ग्रुपच्या काही उद्योगधंद्यावरती प्राप्तिकर विभागाने छापे मारायला सुरुवात केली होती आणि त्यानंतर याचा थेट परिणाम त्यांच्या बँकावरती झाला. ज्ञानराधा बँकवर मोठा परिणाम झाला आणि नागरिकांनी, ठेवीदारांनी आपल्या ठेवी काढायला मोठी गर्दी करायला सुरुवात केली. मात्र ठेवीदारांना वेळेवर पैसे मिळाले नाही आणि त्यानंतर सुरेश कुटे हे त्यांना वेळोवेळी तारखा देत होते. आजच्या तारखेला नाही, उद्याच्या तारखेला पैसे मिळतील. वेगवेगळ्या बैठका घेतल्या जात होत्या, वेगवेगळ्या सोशल मीडिया असेल, माध्यम असतील, याच्या माध्यमातून सुरेश कुटे हे ठेवीदारांना तारखा देत होते. त्यानुसार ठेवीदारांनी, नागरिकांनी मोठी वाट पाहिली. खूप दिवसाचं त्यांनी त्या ठिकाणी वेळ देखील सुरेश कुटेंना दिला होता. मात्र त्यानंतर देखील ठेवीदारांना पैसे मिळत नसल्यानं ठेवीदार अडचणीमध्ये आले आणि शेवटी महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी त्यांच्यावर गुन्हे दाखल व्हायला सुरुवात झाली. बीडमध्ये जवळपास एक्केचाळीस गुन्हे दाखल झाले असल्याचे माहिती मिळत आहे. आता एक्केचाळीस गुन्हे जरी दाखल झाले असले तरी आता हे सगळं न्यायालयीन प्रकरण सुरू झालेलं आहे. ईडी असेल, पोलीस असेल, न्यायालय असेल, या सगळ्या माध्यमातून आता कारवाई व्हायला सुरुवात झालेली आहे. आता सुरेश कुटे हे जेलमध्ये आहेत आणि त्यांची काही संपत्ती देखील आता त्या ठिकाणी जप्त करायला सुरुवात झाली. सुरेश कुटे असतील, अर्चना कुटे असेल, त्यांचे भाचे पाटोदकर असतील, कुर कुलकर्णी असतील, या सगळ्यांची आतापर्यंत संपत्ती त्यांनी पोलिसांनी जप्त करायला सुरुवात केलेली आहे. आणि आतापर्यंत जवळपास महाराष्ट्रातली दोनशे अडतीस ठिकाणची मालमत्ता त्यांनी जप्त केलेली आहे. आता या दोनशे अडतीस ठिकाणच्या मालमत्ताची एकूण आपण किंमत जर काढली आणि किंमत जर त्या ठिकाणी त्यांनी दर्शवलेली देखील आहे पोलिसांनी, तर ती किंमत आहे पाच हजार सातशे पासष्ट कोटी इतकी आहे. आता ही त्यांची संपत्ती जरी जप्त केलेली असली तरी याच्यावर अजून काही कर्ज आहे का हे देखील आता त्यांना शोधावं लागणार आहे. पोलीस ते तपास देखील करत आहेत. आता महाराष्ट्रात एकूण त्यांच्या बावन्न शाखा असल्याचं कळतंय आणि एक्केचाळीस गुन्हे महाराष्ट्रामध्ये दाखल झाल्याचं कळतंय. आता त्यानुसार जर आपण विचार करायला गेलं तर ठेवीदारांची संख्या किती आहे हे देखील आपण आकडा तुम्हाला मी थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर ठेवीदारांचा आकडा जवळपास एक लाख पासष्ट हजार आठशे बहात्तर इतका आहे आणि या सर्वांची ठेव जर त्या बँकेमध्ये किती असेल तर तो देखील आकडा तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा मी प्रयत्न या ठिकाणी करणार आहे. तर जवळपास सतराशे नव्वद कोटीपेक्षा जास्त ठेव त्या बँकमध्ये अडकलेली आहे. तर या बँकेचा एकूण घोटाळा जर विचार केला आपण किती असेल तर या बँकेमध्ये एकूण तीन हजार सातशे पंधरा कोटीपेक्षा जास्त कोटीचा घोटाळा या बँकेमध्ये झालेला आहे. आता या सगळ्या संपत्तीचा असेल त्यांची एकूण संपत्ती दोनशे अडतीस ठिकाणची संपत्ती जप्त करण्यात पोलिसांना यश आलेलं आहे. आता या संपत्तीचा लिलाव होणार का? आता एम पी डी I म्हणजे ठेवीदार हित संरक्षण कायद्यानुसार आता या सर्व संपत्तीचा लिलाव करण्यात येईल का, तसा प्रस्ताव देखील तयार करण्यात येतोय. आता हा सगळा प्रस्ताव तयार करून एक जिल्हाधिकारी लेवलचा अधिकारी, दर्जाचा अधिकारी त्या ठिकाणी नेमून ह्याचा लिलाव करण्यात येतो. मात्र त्यापूर्वी आता या संपत्तीवरती कर्ज किती आहे त्याचा देखील विचार करावा लागणार आहे. सध्या तरी आपल्याला एवढी माहिती प्राप्त झालेली आहे. मग आता आपले पैसे कधी मिळणार ही न्यायालयीन प्रक्रिया सुरू आहे. मात्र ठेवीदारांना लवकरात लवकर पैसे मिळावे अशी आशा सगळ्यांना आहे, कारण अनेक गोरगरीब लोकांचे पैसे अडकलेले आहे. ज्ञानराधा मल्टीस्टेट बाबत अजून काही माहिती आमच्याकडे प्राप्त झाली तर आम्ही तुम्हाला सांगण्याचा नक्की प्राप्त करू. हे पंधरा ऑगस्टच्या अगोदरची मिळालेली ही माहिती होती. इथून पुढे जर अजून माहिती प्राप्त झाली तर तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू. त्यासाठी आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.